केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी शक्तिप्रदर्शन करत त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. महायुतीचे नेते आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेनेचे किरण सामंत या जागेवरून लढण्यासाठी इच्छुक होते, मात्र उमेदवारीचा मुद्दा समन्वयानं सोडवण्यात महायुतीला यश आलंय. तर आम्हाला राऊत विरुद्ध राणे सामना हवा होता, असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. रोड शोच्या माध्यमातून भाजपचे उमेदवार नारायण राणेंनी लोकसभेच्या आखाड्यात शड्डू ठोकला. मागील चार दशकांपासून राजकारणात सक्रिय असलेले राणे पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. अनेक वर्षांपासून युतीत या मतदारसंघातून शिवसेनेचा उमेदवार धनुष्यबाण निशाणीवर लढत होता. यावेळी या मतदारसंघात पहिल्यांदाच महायुतीचे नेते कमळ चिन्हाचा प्रचार करताना दिसतायत. सर्वांची साथ असल्यामुळे विजय पक्का असल्याचा दावा नारायण राणेंनी केलाय.
दीड ते दोन किलोमीटर चालत आपण इथपर्यंत आलात, भर उन्हात बारा एकच्या सुमाराला. हे तुमचं प्रेम, ही तुमची पक्षाची निष्ठा, हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले.
उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी नारायण राणेंनी ratnagiri तील काळभैरव मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. यावेळी भाजपच्या विजयासाठी गाऱ्हाणं घालण्यात आलं.
उमेदवारी अर्ज आज त्या ठिकाणी भरणार आहेत आणि पुढचं जे कार्य त्यांच्याकडे त्या ठिकाणी सोपवलं जाणार आहे त्याप्रमाणे खऱ्या तिकडे लक्ष भरव.
तर चार जूनला विनायक राऊत यांना मोठ्या सुट्टीवर पाठवणार असल्याचा टोला लगावला.
अहो, त्यांची पाच लोकांची जाहीर सभा कुठे आणि आमच्या भरलेल्या भरगच्च हॉलमध्ये आणि मैदानामध्ये भरलेल्या जाहीर सभा कुठे? त्यांची पूर्ण सरकलेली आहे. उरली सुरली जी काय आहे ती चार जूनला त्यांना आम्ही मोठ्या सुट्टीवर पाठवणार, नातवंडांबरोबर खेळायला त्यांना फ्री करणार.
ratnagiri sindhudurg जिल्ह्यातील मतदार वर्षानुवर्ष शिवसेना ठाकरे गटाची पाठराखण करत आलाय, असा दावा करत संजय राऊतांनी एकतर्फी लढत होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. तर आमची भूमिका महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवल्याचं उदय सामंत यांनी सांगितलं. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत लोकसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुक असल्यामुळे जागा वाटपाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र प्रचारात राणे आणि सामंत कुटुंब एकत्र असल्याची ग्वाही उदय सामंत यांनी दिली.
की शिवसेनेमार्फत आमचे एकमतानं निवडलेले उमेदवार किरण भैया सामंत हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु काल ज्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून शिवसेना म्हणून आम्ही कामाला लागलेले आहोत आणि महायुतीचा उमेदवार राणे साहेबांना फार मोठ्या मताधिक्यानं शिवसेनेच्या माध्यमातून नक्की लोकसभेमध्ये पाठवू हा शब्द देतो.
हा सामना होणारच नाही, हा सामना एकतर्फी आहे. कोकणामध्ये sindhudurg ratnagiri मध्ये आपण पाहत असाल, फक्त शिवसेनेच्याच उमेदवाराला लोक मतदान करतात. narayan rane हे केंद्रीय मंत्री आहेत, आम्हाला आमच्यासमोर तेच हवे होते आणि भारतीय जनता पक्षाने आमची विनंती मान्य केल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
नारायण राणेंच्या उमेदवारीमुळे ratnagiri sindhudurgमधील लढत आता स्पष्ट झाली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे विनायक राऊत आणि narayan rane आमने सामने असल्यामुळे कोकणात प्रचाराचं धुमशान चांगलंच रंगणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.